परळीमध्ये महाशिवरात्री निमित्त यात्रा महोत्सव सुरू आहे आणि यात्रेमध्ये पाहिलं गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये फूड्सचे दुकानं देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि प्रत्येक परळीकरांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद आहे आणि यात्रा आहे तो यात्रेकरू घेत असल्याचं पाहायला मिळतंय. तब्बल पाहायला गेलं तर हा शंभर फुटून अधिक मोठा जो आहे तो या ठिकाणी राटपाळणा या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि प्रत्येक या ह्याच्यामध्ये यात्रेमध्ये सहभागी झालेले या ठिकाणी परळीकरच नाही तर बीड जिल्ह्यातील विविध कानाकोपऱ्यामधून आलेले हे लोक परळीच्या महाशिवरात्री यात्रेचा मोठा आनंद जो आहे तो घेत असल्याचं पाहायला मिळतंय. पोलीस प्रशासनाचा देखील या ठिकाणी पूर्ण बंदोबस्त जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय आणि प्रत्येकाच्या एक चेहऱ्यावर एक वेगळा आनंद देखील पाहायला मिळतोय. परळीकर म्हणून मी काही लोकांशी संवाद देखील साधण्याचा प्रयत्न करतो. दादा, प्रति दरवर्षीची यात्रा आणि या वर्षीची यात्रा नेमकं काय फरक वाटतो?
कारण आता दरवर्षी पण छान असं ह्या वर्षी जास्त छान आहे, कारण शिवरात्री हा समजाचाच एकदम छान वातावरण असतो शिवरात्रीला. हा.
काय गर्दी कशी सध्या? गर्दी वगैरे कशी?
खूप गर्दी आहे.
गर्दी चांगली?
हो, खूप चांगली.
काय काय वेगळं काय पाहायला मिळतंय?
सर, वेगळं काहीच नाही, नियोजन खूप चांगलं आहे. चांगलं
चांगलं आहे. पोलीस प्रशासनाचं बारकाईनं लक्ष वगैरे आहे का नाही?
हो सर, खूप जास्त बारकाईने लक्ष.
काय दादा, किती वेळ झाला इथं फिरतोस, वेळ गेलेला समजत आहे का नाही?
यहाँ पे तकरीबन एक घंटे से घूम रहे हैं हम, कुछ टाइम समझ में ही नहीं आ रहा है हमको, नहीं समझ में आ रहा किधर टाइम जा रहा है, कुछ मालूम ही नहीं हो रहा है.
रश कैसा है लोग?
हाँ, रश तो बहुत अच्छा है, बहुत गर्दा है यहाँ पे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया, नेमकं काय या वर्षीची काय वेगळी जत्रा पाहायला मिळते?
वेगळी यावर्षी जे बीड जिल्ह्यामध्ये जातीवाद झाला आहे ते सर्व जातीवादी लोक विसरून, जातीवाद विसरून आपल्या परळी शहरामध्ये यात्रेनिमित्त फिरत आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जातीवादाचा नायनाट व्हायला पाहिजे आपल्या बीड जिल्ह्यामध्ये, कारण का ह्या जातीमुळं माणूस माणसामध्ये राहिलेला नाही.
असलेल्या प्रतिक्रिया. दादा, तू कुठून आलास?
आम्ही साहेब परळीहूनच आहे. इथं माननीय धनंजय मुंडे साहेबाच्या नेतृत्वात ही यात्रा जी भरली नंबर एक आहे. परळीचे आमचे लोकाला समजेत इथं समजायला एक निवांत वाटायला की ही यात्रा आहे जत्रा म्हणून जत्राला आम्ही एन्जॉय करायला आलो. धनंजय मुंडेचा उपकार आहे की चांगली जत्रा भरली.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि प्रत्येक या ठिकाणी व्यक्ती जो आहे तो वेगळा आनंद देखील घेत असल्याचं पाहायला मिळतंय.
खरं तर या ठिकाणी फुडिंगचा देखील वेगवेगळे दुकानं लागले गेलेत आणि फुडिंगचा देखील आनंद हे लोक या ठिकाणी घेत आहेत. दादा, किती वेळ झालं या ठिकाणी यात्रेमध्ये फिरतोयस?
जस्ट आलोय.
वेळ गेलेला समजतोय का नाही?
नाही नाही नाही, भारी वाटतंय.
मस्त वाटतंय. खरं तर येत असलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असन. आणि जे लहान मुलं जे या ठिकाणी या ठिकाणी जे आनंद घेत आहेत त्याचं पूर्ण व्हिडिओ चित्रीकरण सगळे कुटुंबातील व्यक्ती करत असल्याचं देखील या ठिकाणी पाहायला मिळतंय. एक वेगळा आनंद देखील पाहायला मिळतोय प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आणि खूप चांगलं नियोजन या ठिकाणी पाहायला मिळते. ताई, कुठून आले तुम्ही यात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी?
परळीतूनच आलं, परळीतूनच आलं.
परळीतून. काय वेळ गेलेला समजतोय का नाही इथं?
आताच आलं.
बर, खूप नियोजन वगैरे व्यवस्थित आहे का? पोलीस प्रशासनाचं बारकाईने लक्ष वगैरे आहे का?
आहे आहे.
खरं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्वाचं ठरणार आहे. मात्र लहान मुलांचं ज्या ठिकाणी हे पूर्ण आनंद लहान मुलं जे घेत आहेत, प्रत्येक जण आपल्या लहान मुलाचा व्हिडिओ जो आहे तो या ठिकाणी कॅमेऱ्यामध्ये कैद करत असल्याचं देखील या ठिकाणी पाहायला मिळतंय. आपण जिथपर्यंत कॅमेऱ्याच्या माध्यमातून पाहतोय तिथपर्यंत मोठी गर्दी जी आहे ते पाहायला मिळते आणि सूर्योदय न्यूज चॅनलच्या कॅमेऱ्यामध्ये कैद होण्यासाठी प्रत्येक जण या ठिकाणी हात करत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र जिथपर्यंत आपण पाहतोय तिथपर्यंत ही मोठी गर्दी नागरिकांची आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. इकडे काही छोटे मोठे व्यावसायिक आहेत, त्यांच्यासोबत देखील या ठिकाणी चर्चा करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. काय दादा, थोडं इकडे एक मिनिट, इधर आ, इधर आ. काय सध्या मार्केट वगैरे व्यवस्थित आहे का नाही इथं? मार्केट अच्छे है क्या नहीं? लोग आ रहे क्या नहीं?
हाँ, आ रहे लोग, आ रहे।
कब से लगाए तुमने? कब से लगाए?
ये परसों से लगाया।
अच्छे लोग खरीदी वगैरह कर रहे क्या नहीं?
खरीदी कर रहे हैं, कम है आपकी कुछ।
अच्छा है रश वगैरह?
हाँ, वैसा।
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं, तुम्ही कुठून आले?
परळीच, प्रॉपर परळी.
काय वेगळा आनंद या यात्रेचा?
नाही, ह्या वेळेस खूपच छान वाटायला लागलंय, खूप छान वाटायला लागलं.
प्रति दरवर्षीपेक्षा सुंदर.
नाही नाही, ह्या वेळेस पण प्रत्येक वर्षी छान कार्यक्रम राहतात, पण ह्या वर्षी पण छान कार्यक्रम आहे दरवर्षी सारखं.
बाकी पोलीस प्रशासनाचं वगैरे लक्ष आहे?
पूर्ण पूर्ण प्रशासन पूर्ण लक्ष देत आहे आणि पूर्ण सर्वांना आनंद होत आहे, आनंद उल्हास आहे पूर्ण एवढा ह्याच्यामध्ये, महाशिवरात्रीच्या ह्याच्यामध्ये सगळ्यांना आनंद आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात, आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फड सोबत Sachin Munde, Surya media, Beed, Parli.